PremX Horror Stories पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
तर मित्रांनो, तुम्ही हाकमारीचं नाव कधी ऐकलंय का? हे फक्त ग्रामीण भागातील माणसांनाच माहिती असते. पण आज मी तुम्हाला लातूर पासून लांब म्हणजे थोडंसं लांब असलेलं वडवळ या गावाची सत्य घटना सांगणार आहे. त्या गावामध्ये एक वडा होता, म्हणजे जसं पाण्याचा वडा असतोय नदीसारखा एक छोटासा. त्या वड्याजवळ रात्री कोणीतरी हाक मारत असे, म्हणजे की ओळखीच्या व्यक्तींचा आवाज येत येत होता जर कोणी गेलं तर. आणि असं म्हणतात की जर तिने म्हटली माझं नाव घे आणि जर कोणी घेतलं तर मग त्या व्यक्तीचं वाचणं कठीण होतं, म्हणजे की ती त्याच्या जवळ एकदा आली की सोडत नव्हती. मग असंच समर्थ हा दहावी ते अकरावी मध्ये शिकणारा विद्यार्थी, त्याचे दहावीचे पेपर झालेले होते आणि गावाकडे गेलेला होता. मग असंच मित्रांच्या बरोबर नदीमध्ये पोहायला जाणे, नंतर दुसरं काही काम, मासे वगैरे पकडायला तो जायचा. पण एके दिवशी काय झालं, समर्थचा मोबाईल नदीमध्ये विसरला, म्हणजे कुठेतरी पडला होता आणि समर्थने लक्ष दिलं नाही. जेव्हा ते घरी गेले मित्रांसोबत आणि घरी जेव्हा मोबाईल चार्जिंगला लावण्यासाठी खिशात हात घातला, त्याला मोबाईलच सापडला नाही. मग त्याला तो खूप घाबरला. त्याला वाटलं की आता आपला फोन वाटेमध्येच कुठेतरी पडलेला असेल. रात्रीचे म्हणजे दिवस मावळला होता, सहा वाजले होते. समर्थ निघाला एक छोटीशी बॅटरी घेऊन, सेलवाली, आणि तो वाटेने जात होता, नदीच्या वाटेने. आधी मेन रोड, नंतर गावातली वाट. तो त्याने खूप हुडकिला, पण त्याच्या मनामध्ये आता विचार यायला लागले, अरे इतका वेळ जर मोबाईल कोणाला सापडलेला असला तर रोडवर मला सापडेल का? पण तरी बी तो गेला मोबाईल हुडकीत आणि गेल्यानंतर नदीमध्ये पोहोचला. त्याला तिथे चालत जाण्यासाठी आठ वाजले. एकतर त्याने कोण्या मित्राला सांगितलं नव्हतं, म्हणजे एकटाच निघून आला आणि आठ वाजले, त्याला तिथे मोबाईल काही सापडला नाही. मग तो निराश होऊन वापिस यायला लागला. त्याला खूप उशीर झाला, म्हणजे की दोन तीन घंटे त्याने त्या नदीमध्ये मोबाईल शोधला, नदीच्या कडेला काठेवर. शेवटी त्याला मोबाईल सापडला नाही. मग तो गेला हळूहळू वापिस घरच्या वाटेने चालायला लागला. पण त्याला खूप उशीर झालेला होता. खूप म्हणजे दोन तीन घंटे मोबाईल शोधला नदीमध्ये, प्लस पुन्हा रस्त्यावर सुद्धा शोधला आणि त्याला कळालं नाही की वेळ कधी गेला, कारण त्याच्यापाशी फोन वगैरे नव्हतं. मग किती टाइम झाला हे त्याला माहित नव्हतं. मग हळूहळू चालायला लागला आपल्या घरच्या दिशेने तो. मग घरी जात असताना वाटेमध्ये तोच वडा येत होता, पण तो वडा तिथून पाच किलोमीटर लांब होता. आणि त्याला एक आवाज आला, समर्थ इकडे ये. आणि तो आवाज दुसऱ्या कोणाचा नव्हता, अन्वीचा होता, जी की तिची मैत्रीण होती. मग समर्थ म्हटला, यावेळेस अन्वी इथे कस काय? त्याने दचकून मागे पाहिला असं फास्ट, पण तिथे काहीच नव्हतं, काळा अंधार आणि धुकं. मग समर्थने विचार केला, अरे अन्वी तर एक वर्षापूर्वीच गाव सोडून गेलती. मग समर्थने म्हणलं की हे काय होतंय माझ्यासोबत. मग ते झाल्यानंतर थोडंसंच पुढे गेला समर्थ, म्हणजे की एक चार पाचच पावले पुढे गेला, त्याला अजून आवाज ऐकू आला, पण हा आवाज थोडासा लांबून येत होता, म्हणजे की त्या वड्याकडून. मग त्याने म्हटलं की समर्थ माझ्याकडे येणार नाहीस का, त्या अन्वीच्या आवाजात म्हटलं. मग समर्थ दचकला आणि तिकडे पाहिलं तर काय, आवाज लांबून येत होता आणि अंधार आणि धुकं दिसत होतं. त्याने टॉर्च तिकडे लावली, कोणी दिसलं नाही. पण अचानकपणे समर्थचे पावलं त्या दिशेने चालायला लागले. समर्थला कळालं नाही की मला तर घरी जायचंय, मी इकडे का चालतोय, असं त्याच्या मनामध्ये येत होतं. पण तो तिथे ओरडू शकला नाही, कारण की एकटा होता आणि अंधार रात्र खूप झालेली होती. मग समर्थने म्हणजे जसं जसं जवळ जात गेला तसं तसं थंडी इतकी भयंकर वाजत होती, कारण वड्याच्या जवळ थंडी असते, म्हणजे पाणी जिथं असते तिथे जास्त थंडी वाजते. मग समर्थ तसंच गेला आणि तिथे गेल्यानंतर त्याला आसपास कोणी दिसलं नाही, फक्त एक वड्याच्या जवळ असलेलं मोठं तळ, त्या तळ्यापर्यंत गेला तो, तळ्याच्या काठापर्यंत, पण तिथे कोणी नव्हतं. मग अचानक मागून आवाज आला, समर्थ तू आलास? मग इतकं ऐकताच समर्थ मागे वळून पाहिलं, पण त्याला कोणी दिसलं नाही. मग अजून एकदा त्याच्या डाव्या बाजूकडून आवाज आला, मी इकडे आहे. मग त्याने तिकडे पाहिलं आणि त्याला एक स्त्रीची आकृती दिसली, म्हणजे एका मुलीची. ती धुक्यामध्ये अस्पष्ट होती आणि अंधारामध्ये बराबर दिसत नव्हती.
<coughs> समर्थने तिच्याकडे टॉर्च केला पण चेहरा दिसत नव्हता. मग समर्थ म्हटला, क क कोण, असं त्याने थरथरत्या आवाजात म्हटलं. मग हळूहळू तिच्या चेहऱ्यावरचा धुकं एकदम स्पष्ट झालं. ती समोर अन्वी होती, पण अन्वीच्या अवतारात नव्हती, म्हणजे की एकदम भयंकर दिसत होती. तिचे डोळे एकदम खोल गेलेले, ओठ थोडेसे ताटलेले आणि चेहऱ्यावर शहारे होते इतके की असं म्हणजे सामान्य माणसाचे नसतात. मग समर्थने म्हटलं, तू अन्वी, तू इथे कसं काय? मग तिने भर आवाजामध्ये, म्हणजे भारी, जणू की तिच्या गळ्यामध्ये दोन जणांचे आवाज आहेत, पुरुषाचा आणि महिलेचा. मग मी तर इथेच आहे, तुझी वाट पाहते, पण तू कुठे गायब आहेस, असं तिने म्हटलं. मग समर्थ घाबरला आणि तिने म्हटलं, समर्थने म्हटलं की तू तू अन्वी नाहीस. इतकं म्हणताच त्या म्हणजे अन्वीने म्हटलं की तू मला म्हणला होतास ना की जेव्हा आपण म्हणजे माझी आठवण येईल तेव्हा हाक मार, मी येईल असं. पण प्रत्यक्षामध्ये त्याने एक वर्षापूर्वी असंच म्हटलं होतं आणि ते त्याला आठवलं. मग आता त्याने तिने त्याला म्हटलं की मला माझ्या नावाने हाक मार, मी तुझ्या जवळ येईल. पण समर्थने त्याच्या आजीकडून जी कथा ऐकली होती हाकमारीची, ती त्याला आता आठवली आणि त्याच्या दिमागामध्ये आलं, जर ही माझ्या जवळ आली, मी हिला बोलावलं तर मला ती नंतर कधी दिसणार नाही, कारण की ती मला घेऊन जाईल. आणि इतकं आठवताच समर्थचे डोळे मोठे मोठे झाले, त्याचा घाम सुटला आणि समर्थ जो की खूप घाबरलेला होता, समर्थने ठरवलं आता काही पण करून इथून पळ काढायचा. मग समर्थ आजूबाजूला पाहिलं समर्थने आणि ती डाव्या साईडला होती. मग सरळ रस्ता मोकळा होता, पण तो पळण्याचा प्रयत्न करणारच, पण त्याचे पाय जमिनीत जणू अडकले होते. तेवढ्यात अजून ती ओरडली, तू माझ्या नावाने मला हाक मारणार आहेस की नाहीस? मग समर्थ घाबरला, एकदम घाबरला आणि समर्थने म्हटलं, म्हणजे काही म्हटलं नाही, मनामध्ये म्हटलं आता काही पण करून इथून पळायचं. मग समर्थ थोडासा जोर लावला समर्थने आणि तिथून धाव घेतली. पण तो जसा जसा पळत होता तिच्या मागे जणू पावलांचे आवाज येत होते, एक दोन जण चालत आहेत असे आवाज येत होते. आणि तो इतका घाबरला, त्याच्या कानामध्ये आवाज येत होता, समर्थ मला सोडून जाऊ नकोस. तरी सुद्धा समर्थ धावत जोपर्यंत गावातलं पहिलं घर येत नाही तोपर्यंत धावत सुटला आणि जेव्हा गावातलं पहिलं घर जवळ आलं तिथे जाऊन थांबला. तो घामागरज झालेला होता, असं की घामाने पूर्ण अंघोळ झालेली होती त्याची. मग तो घरी गेला आणि त्याला त्या रात्री झोप आलेली नाही. त्याला घरी जायला पहाटेचे चार वाजले. मग तो पहाटे लवकर उठल्या उठल्या सहा वाजता एका गावाच्या त्याच आजीकडे गेला. बुजुर्ग होते ते. त्यांना विचारलं, माझ्यासोबत रात्री असं असं घडलंय. मग समर्थला त्या आजीने सांगितलं, ती हाकमारीच होती आणि तू तिच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे फसलेला नव्हतास म्हणून तू वाचलास. मग आजीने म्हटलं, hakamari तोपर्यंत रूप घेत नाही जोपर्यंत की तो ओळखीचा माणूस मेलेला नसतो, म्हणजे की मेलेल्या माणसाचंच रूप घेते. मग समर्थच्या अंगावर काटा आला आणि समर्थने विचार म्हणजे हळूच आजीला म्हटलं, म्हणजे अन्वी? हो. आजीने मान हलवली. एक वर्षापूर्वीच ती चक्रीवादळामध्ये वाहून गेली होती आणि सापडली नाही. मग तुला सांगण्याची आमची कोणाची हिंमत झाली नाही. मग समर्थ खूप म्हणजे रडला आणि त्या रात्री त्याला झोप आली नाही. खिडकीच्या बाहेरून अजून एक आवाज आला, समर्थ, मी येऊ का? तर मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ देखील अशी स्टोरी असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये किंवा इंस्टाग्राममध्ये डी एम करू शकता. धन्यवाद.
PremX Horror Stories पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.